भिवंडी ग्रामीण भागात देखील अनधिकृतपणे अनेक ठिकाणी केमिकल साठा मोठ्या प्रमाणात साठवण्यात येत असून यावर प्रशासन कधी कारवाई करेल असा प्रश्न नेहमी असतो. डोंबिवलीसारखी मोठी घटना घडल्यानंतर प्रशासन भिवंडीकडे लक्ष देईल असा सवाल जनतेचा आहे. भिवंडी तालुक्यातील कटाईबाग परिसरात केमिकलचे अनेक गोदाम आहेत. या अनधिकृत कंपनीमध्ये काम करत असताना 2 ते 3 कामगार भाजून जखमी झाले. आषाढी एकादशी निमित्त मध्य रेल्वे विभागानं अकोल्याहून पंढरपूरसाठी विशेष गाडी सोडली आहे. अकोल्याचे खासदार अनुप धोत्रे यांनी या गाडीला हिरवा झेंडा दाखवलाय. वारकरी भाविकांची होणारी गर्दी पाहत असता बस स्थानकावर गर्दी होऊ नये यासाठी प्रवाशांच्या सोयीसाठी आषाढी एकादशी निमित्त पंढरपूर गाडी सोडण्यात आली आहे. बुधवारी पार पडणाऱ्या आषाढी एकादशी निमित्त छत्रपती संभाजीनगर पोलीस यंत्रणा सज्ज झाली असून वाळूज या ठिकाणी असलेल्या छोटे पंढरपूर परिसरात दरवर्षी मोठ्या प्रमाणात भाविक पांडुरंगाच्या दर्शनासाठी येत असतात. यावर्षी देखील मोठ्या प्रमाणात भाविक दाखल होणार आहेत. त्यामुळे संभाजीनगर पोलिसांनी मागील वर्षाच्या तुलनेत 20 सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची वाढ केली आहे. यामुळे आता 50 कॅमेऱ्यांद्वारे या ठिकाणी पोलीस पेट्रोलिंग करणार असून 2 ड्रोन कॅमेरे देखील या ठिकाणी नजर ठेवणार आहेत. रत्नागिरी कोकण रेल्वे मार्गावर सायंकाळी सुटणाऱ्या काही रेल्वे रद्द करण्यात आल्या आहेत. 26 तासानंतर कोकण रेल्वे सुरू होऊन त्याचा परिणाम जाणवत आहे. मडगाव मुंबई कोकण कन्या एक्सप्रेस आणि सावंतवाडी दादर तुतारी एक्सप्रेस आज सुद्धा धावणार नाहीयेत. आज सायंकाळी सुटणारी मडगाव मुंबई वंदे भारत एक्सप्रेस देखील रद्द करण्यात आली आहे. कोकण रेल्वेचे वेळापत्रक अजूनही कोलमडलेलंच आहे. पूजा खेडकरांच्या बाबतीत मोठी अपडेट समोर येते. त्यांच्या महाराष्ट्रातील प्रशिक्षण कालावधी संपवण्यात आला असून मसुरीतील प्रशिक्षण संस्थेत परत बोलवण्यात आला आहे. वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकर यांचा जिल्हा प्रशिक्षण कार्यक्रम स्थगित करण्याचे आदेश दिले गेले आहेत. महाराष्ट्र शासनाने हे आदेश दिलेत. लाल बहादूर शास्त्री प्रशासकीय अकादमी यांनी दिलेल्या निर्देशानुसार महाराष्ट्राने ही कारवाई केली आहे.
गोंदिया जिल्ह्यामध्ये धान उत्पादन मोठ्या प्रमाणावर होत असतं. शासनाकडून जिल्हा मार्केटिंग फेडरेशन आणि आदिवासी विकास महामंडळाद्वारे विविध संस्थांच्या मार्फतच शासन धान खरेदी करत असतं. परंतु गेल्या खरीप हंगामामधील आणि रब्बी हंगामामधील धान हे राईस मिलर यांनी धान्य उचल न केल्यामुळे धान केंद्रावरच पडून होतं. अनेक ठिकाणी धान खराब झाल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. हिंगोलीच्या वसमत येथील बहिर्जी इंटरनॅशनल स्कूलच्या वतीने मागील 3 वर्षांपासून आषाढी एकादशी निमित्त वारीचा सोहळा आयोजित केला जातो. यामध्ये विठ्ठलाच्या वेशभूषेत विठ्ठल नामाचा जयघोष करत चिमुकले दिसत आहेत. यावेळी शिक्षकांसह चिमुकले विद्यार्थी या सोहळ्यात सहभागी झाले होते. मालवण शहरातील देऊळवाडा येथे आडारी देऊळवाडा आडवण तिठा या रस्त्यावर खड्डे पडले, त्यामुळे वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागत असतानाचा अहवाल समोर येतोय. याबाबत नगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष होत आहे. याबाबत युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी रस्त्यावर नगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नावाने पिंडदान करून श्राद्ध आंदोलन केलं. यावेळी कार्यकर्त्यांनी नगरपालिका आणि बांधकाम विभागाच्या विरोधात घोषणाबाजी करत प्रशासनाच्या भोंगळ कारभाराच्या विरोधात निषेध व्यक्त केला. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्गमधील तिलारी धरण पूर्ण क्षमतेने भरलं असून सांडव्यातून पाण्याचा विसर्ग सुरू झालाय. धरणाच्या चारही दरवाजातून विसर्ग सुरू झाला असून 46.38 क्युसेक पाणी तिलारी नदीपात्रात केलं जात आहे. त्यामुळे तिलारी नदीपात्रातील पाण्यातही कमालीची वाढ झाली आहे. नदीकाठच्या गावातील नागरिकांना त्यामुळे सतर्कतेचं आवाहन प्रशासनानं केलंय. मोठ्या अपघातातून Pune पुन्हा वाचलंय. पुण्यातील डेक्कन भागामध्ये रात्री गरवारे चौकात गाडी कोसळली आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याखालील सुशोभीकरण करताना गाडी कोसळली आहे. रात्री उशिरा हा अपघात झाला असल्याची माहिती मिळतेय. प्राथमिक माहिती अशी समोर येते. सुदैवाने कोणतीही जीवितहानी यात झालेली नाहीये. रात्रभरापासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे जिल्ह्यातील नदी नाले ओसंडून वाहत आहेत. अशातच पैनगंगा नदीवरही दहीसावळी ठिकाणी पुलावरून पाणी वाहत असल्याने नागपूर तुळजापूर महामार्ग ठप्प झालाय. पुलावरून पाणी वाहत असल्याने या महामार्गावर वाहतूक थांबवण्यात आली आहे. त्यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या दिसत आहेत. बुलढाणा जिल्ह्यामध्ये समृद्धी महामार्गावरच्या पुलाला मोठं भगदाड पडलंय. बुलढाण्याहून मुंबईच्या दिशेने येणाऱ्या मार्गावरती हे भगदाड पडलंय. मुंबई कॉरिडॉरवरती चॅनल क्रमांक 332.6 वरती हे भगदाड पडलंय. बुलढाण्याहून मुंबईकडे जाणाऱ्या मार्गावरती मोठं भगदाड पडलेलं दिसतंय. 15 दिवसांपासून तिथल्या 2 लेन बंद आहेत.
एकीकडे पाणी टंचाईचं भीषण संकट सुरू असताना दुसरीकडे मात्र पाणी पाईपलाईन फुटलेली आहे. हजारो लिटर पाणी यात वाया गेल्याचा धक्कादायक प्रकार समोर येतोय. छत्रपती संभाजीनगर शहरावरील पाणी टंचाईचं विघ्न कायम असून या 15 दिवसांपासून दररोज कुठे ना कुठेतरी पाईपलाईन फुटत आहे. पैठण शहरातील छत्रपती संभाजीनगर महामार्गावरती ढोरकीन जवळील जलवाहिनी फुटली आहे, त्यामुळे लाखो लिटर पाणी वाहून गेले. आषाढी यात्रेनिमित्त पंढरपुरात वारकऱ्यांचा मेळा भरलाय. मोठ्या संख्येने वारकरी पंढरपुरात पोहोचू लागले, त्यामुळे पंढरपुरामध्ये सध्या सर्वत्र हरिनामाचा गजर सुरू आहे. भाविक भक्तांनी पंढरपूर फुलला आहे. मेळघाटमधील खटकाली गावात दूषित पाणी पुरवठा होत होता, त्यामुळे अतिसाराची लागण झाली होती. या घटनेची दखल घेत जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी संगीता मोहपात्रा यांनी खटकाली गावात जाऊन आकस्मिक भेट दिली आहे. या ठिकाणी रुग्णांशी त्यांनी यावेळी संवाद साधलाय. या ठिकाणचा पाणी पुरवठा बंद करून टँकरने पाणी पुरवठा करण्याच्या सूचना त्यांनी यावेळेस दिल्या.